लोकप्रतिनिधींवरही महिला अत्याचाराचा कलंक. ADRची माहिती, पश्चिम बंगालमधील सर्वाधिक नेत्यांचा समावेश. पश्चिम बंगाल आणि बदलापूर येथे तिच्यावर झालेल्या अत्याचारामुळे देशभरातून संतापाची भावना व्यक्त होत असतानाच ज्या लोकप्रतिनिधींनी या विरोधात आवाज उठवायला हवा त्यांच्यावरच महिला अत्याचाराचे गंभीर गुन्हे दाखल झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही माहिती असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्मच्या ताज्या अहवालातून उघड झाली आहे. संस्थेने यासाठी विविध लोकप्रतिनिधींकडून दाखल करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्रांचा अभ्यास केला असता त्यातून ही लाजीरवाणी बाब उघड झाली. विशेष म्हणजे या अहवालातून पश्चिम बंगालमधील लोकप्रतिनिधींवर महिला अत्याचाराचे सर्वाधिक गुन्हे नोंद असल्याचे आढळून आले आहे. ज्या 16 लोकप्रतिनिधींवर भारतीय दंड संहितेच्या 376व्या कलमान्वये महिला अत्याचाराच्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्यात आले आहेत त्यांना किमान 10 वर्षांची शिक्षा ठोठावली जाऊ शकते. त्यात वाढ होऊन तिचे रूपांतर आजन्म कारावासामध्ये देखील केले जाऊ शकते. या 16 लोकप्रतिनिधींमध्ये 2 खासदार आणि 14 आमदारांचा समावेश आहे. एकाच पीडितेवर सर्वाधिक वेळा अत्याचार झाल्याची बाब उघड झाली आहे. महिलांवरील अत्याचाराचा गुन्हा दाखल झालेल्या लोकप्रतिनिधींना राजकीय पक्षांनी उमेदवारी देऊ नये. अशा प्रकारच्या लोकप्रतिनिधींवर दाखल झालेले खटले फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये निकाली काढले जावेत. मतदारांनी देखील अशा लोकप्रतिनिधींना निवडून देता कामा नये, अशी शिफारस असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स या संस्थेने केली आहे. लोकप्रतिनिधींवर असलेल्या महिला अत्याचारांच्या गुन्ह्याची आणि त्यांच्या प्रतिज्ञापत्रांची माहिती आपण स्क्रीनवर पाहू शकता. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.